राम राम खरे साहेब, इटे काय करायनात?
का हो, राम राम. आपण येल छेत मानूरनी मित्रमंडळी शे.
हां, हां.
त्यासना मा व्हॉलीबॉल खेळाले येल छेत.
अरे वा.
आता काय गे, गावेगाव जिकडे पावा तिकडे अशी परिस्थिती दका, सगळा मोबाईलमा व्यस्त राहतस. कोणी लुडो खेळस, कोणी पबजी खेळस, पण आटीचं चित्र पाय, मानूरनी मित्रमंडळी पाय घ्या, सगळा व्हॉलीबॉल खेळ राहणार. संध्याकाळी क्रिकेट, रातले व्हॉलीबॉल, अशा शरीरश्रमना खेळ खेळायला पाहिजे. आणि आजकालनी दुनिया कशी होई गी, सगळे मोबाईल मारत व्यस्त राहस.
मोबाईलना जेवढा फायदा शे तेवढा तोटा पण शे.
पण नेहमी तरुण मंडळीने खेळ खेळायला पाहिजे, शारीरिक श्रमना खेळ खेळायला पाहिजे.
एकदा पोऱ्यासनी मोबाईल हातमा गिदा, खाल मुंडका घालात की चालू व्हस त्यासनं पबजी, लुडो, तीन पत्ती. मग त्यासले कसानच भान राहत नाही. मैदानी खेळ खेळामा जेवढी मजा शे तेवढी कुठेच नाही शे.
आपण आज मानूर गावमा येल छेत आणि सगळी तरुण मंडळी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळाली. पहा, सगळ्यांना चेहऱ्यावर कसे आनंद दिसी राहिना, एकदम आनंदी आनंद. आणि हा आनंद फक्त आपले जवळ आपण खेळ खेळतो, शरीरश्रमना, क्रिकेट जया, व्हॉलीबॉल जया, कबड्डी जया, खो खो जया, तेवढंच मिळस. आणि आपण किती बी मोबाईलमा खेळ खेळणोत ना, पबजी खेळा, लुडो खेळा, सगळा मोबाईल मारून मग असे मुंडका राहतात सगळ्याच ना. आणि सगळा अशा चेहरा सगळा सुकायला राहतस. आता चेहरा पावर सगळ्यांना काय टवटवीत काय राहणार, शे का नाही? म्हणून तरुण मंडळीसले मनी विनंती शे की आपण नेहमी अशा शरीरश्रमना खेळ खेळायला पाहिजे. आणि व्हिडिओ जर आवडना तर व्हिडिओले लाईक करा आणि शेअर करा आणि सगळ्यासनी DK खरे ऑफिशियल या यूट्यूब चॅनलले सबस्क्राईब करा.